इर्विन चौक ते राजापेठ मार्गावरील असलेल्या उड्डाण पुलावर शनिवारी भीषण अपघात होताना थोडक्यात टळला. उड्डाण पुलावर चिखल साचल्याने एका दुचाकी स्लिप होऊन दोन युवक गंभीर जखमी झाले. सुदैवाने एकाचा हात रेलिंगला अटकल्याने घडणारी भीषण घटना थोडक्यात टळली. नागरिक सह वाहतूक पोलिसांनी तात्काळ धाव घेऊन जखमींना जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल केले.
शनिवारच्या सकाळी इर्विन चौक ते राजापेठ या मार्गाने जाणाऱ्या उड्डाण पुलावर दुचाकी चिखलाने स्लीप होऊन लांब अंतरापर्यंत फेकल्या गेली. दोघे युवक MH 27 BK 4161 क्रमांकाच्या ॲक्टिवा दुचाकीने इर्विन ते राजापेठ मार्गावरील उड्डाण पुलावरून जात होते. यावेळी याच उड्डाण पुलाच्या कडेला काही प्रमाणात चिखल साचल्याने अचानक दुचाकी स्लीप होऊन लांब अंतरापर्यंत घासत गेली. अशातच दुचाकीवरील दोघांना जबर मार लागला. एक युवक थेट उड्डाण पुलाच्या कटड्याला भिडला. सुदैवाने त्यांचा हात अडकल्याने थोडक्यात बचावला, अन्यथा तोच युवक 40 फूट खाली पडला असता. या अपघाताने ये जा करणारी वाहने काही वेळ थांबली. नागरिकांनी माणुसकी दाखवत दोन्ही जखमी युवकांना तत्काळ चारचाकी वाहनात टाकून उपचारासाठी जिल्हा सामान्य रुग्णालयात नेण्यात आले. यावेळी उड्डाण पुलावर नागरिकांची मोठी गर्दी झाली होती. घटनेची माहिती मिळताच वाहतूक पोलीस निरीक्षक रीता उईकेसह इतर वाहतूक पोलिसांचा ताफा तत्काळ दाखल झाला. याच उड्डाण पुलावरून नो एंट्रीमध्ये जात असलेल्या मिक्सर ट्रक विरोधात वाहतूक पोलिसांनी धडक कारवाई केली.